Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
आपण आदरणीय डॉक्टर mirza baig सरांना ऐकायला आलेलो आहे खरं म्हणजे, परंतु mirza baig सरांच्या सोबत अशा पद्धतीचं लचाण नसतं हे ते गमतीनं म्हणतात, तोही त्यांच्या विनोदाचा भाग आहे. गेल्या 10 वर्षापूर्वी आदरणीय सरांसोबत मीही अनेक कार्यक्रमात होतो आणि परत मराठवाड्यातील हे नवोदित परंतु अत्यंत ताकदीचे कवी त्यांच्यासोबत आहेत. कवीचे काय वेगवेगळे गुणधर्म असतात त्यांनी सांगितलेले आणि कविता पण काय भारी भारी असतात. आमचा एक कवी तर कविता करतो की तिचे ओठ म्हणजे लोणच्याची फोड आहे. जर आवडलं तर जरा वावा पण करत जा, क्या बात आहे. तिचे ओठ म्हणजे लोणच्याची फोड आहे आणि तिच्या नाकातील शेंबूड देखील गोड आहे. कवितेच्या टेस्ट काय असतील काही सांगता येत नाही. हां, तिला पाहिल्यावर म्हातारा देखील तरुण झाला आणि काठा काठा नका होईना समुद्र फिरून आला. आपण प्रत्येकजण कवी असतो खरं म्हणजे. म्हणजे माझी बायको मला सांगत असते, मी प्राध्यापक असल्यामुळे कदाचित मला असं वाटतं मी जर थोडं काही घरात बोलायला लागलो, तोंड उघडलं, बोलायची हिंमतच नाही, पण बोललं की बायको म्हणणार की झालं का लेक्चर सुरू. नेहमी आपण बोलायला लागलो बायको असं काय म्हणते, झालं का लेक्चर सुरू. मी माझ्या मेडिकलवाल्या मित्राला विचारलं, म्हणलं तुझी बायको असं काही तुला बोलायला लागले की म्हणते का? तर त्यानेही सांगितलं की हो म्हणे, माझी बायको असं काहीतरी म्हणते मला. म्हणजे त्या त्या व्यवसायाच्या संदर्भानं ते बोलत असतात. मंडपवाली मंडळी या ठिकाणी आहे, फोटोग्राफर मंडळी या ठिकाणी आहे, साऊंडवाली मंडळी या ठिकाणी आहे. त्यांच्या बायका त्यांना काय काय शब्दात बोलत असतील काही सांगता येत नाही, आपण सांगण्याचा प्रयत्नही करू नये. मात्र एक कविता अशी आहे की कळतं त्याला वळत नाही, अनवळतं त्याला कळत नाही, कसं सांगावं माणसाला काहीच कसं कळत नाही. ज्याला कळतं त्याला वळत नाही, ज्याला वळतं त्याला कळत नाही. वळतं त्याला कळत नाही, अन कळतं त्याला वळत नाही, कसं सांगावं माणसाला काहीच कसं कळत नाही. एका नवऱ्याला एकच बायको तेवढं मात्र बरं आहे, एका नवऱ्याला एकच बायको तेवढं मात्र बरं आहे, एकमेकावर शंका घेतात 100% खरं आहे. आपली सोबत असल्यावरही, इथं जरा बरं सेपरेट केलेलं आहे डिपार्टमेंट वेगळं वेगळं, आपली सोबत असल्यावरही दुसऱ्याची पाहायला टाळत नाही, कसं सांगावं माणसाला काहीच कसं कळत नाही.
आता बऱ्याचदा असं होतं की मी प्राध्यापक आहे, अनेक जण जॉबवाले आहेत, ते थम्स असतं ना आता तिथं, तर अनेकांना वाटतं की ते थंबमुळं जॉब करतंय, म्हणतो तसं नाही. बायकोपासून सुटका म्हणून माणसं ऑफिसवर फिदा असतात, बायकोपासून सुटका म्हणून माणसं ऑफिसवर फिदा असतात, ऑफिसमध्ये अंगठ्या पुरते कॅन्टीनमध्ये जादा असतात, घरी दारी सटकलेल्याचं शेवटी कुठं जुळत नाही, कसं सांगावं माणसाला काहीच कसं कळत नाही. दुसऱ्याच्या प्रदेशात घुसून बेरकी लोक तस्करी करतात, दुसऱ्याच्या प्रदेशात घुसून बेरकी लोक तस्करी करतात, सासऱ्याने एक हवाली केली तरी सालीची मस्करी करतात. यांना पोचत नाही का, कळत नाही नेमकं काहीतरी प्रॉब्लेम आहे मात्र सर. नाही त्यांना वाटतं आता पुढचं काय, इथपर्यंत तर ठीक आहे. दुसऱ्याच्या प्रदेशात घुसून बेरकी लोक तस्करी करतात, सासऱ्याने एक हवाली केली तरी सालीची मस्करी करतात, उगाच भांड लावून ठेवतात जरी नळातून गळत नाही, कसं सांगावं माणसाला काहीच कसं कळत नाही. आलतू फालतू माणसांचंही वागणं भारी आलत भलत, आलतू फालतू माणसांचंही वागणं भारी आलत भलत, आपलं गोंडस असलं तरी दुसऱ्याचंच मनात सलत, विझवता विझवता विझत नाही अन पेटवल्यावर जळत नाही, कसं सांगावं माणसाला काहीच कसं कळत नाही. आपल्याकडं अनेक ठिकाणी अशा अडचणी असतात की काही गोष्टी कुठं कराव्यात लोकांना प्रचंड अडचण असते, परंतु मग तिथं सूचना असतात, मग तेव्हा माणसांना कळतं नेमकं कुठं काय कसं केव्हा करावं. त्याचं उदाहरण असं आहे, किती खावं किती प्यावं ह्याचे काही नियम आहे, किती खावं किती प्यावं ह्याचे काही नियम आहे, फुकट असलं की तिसरा हुकूम आमचं गणित कायम आहे, अर्जंट कॉल आल्यावरती, अर्जंट कॉल आल्यावरती आडवशालाही वळत नाही, कसं सांगावं माणसाला. टाळ्या वाजतात म्हणजे गोष्ट पोचलेली आहे. म्हणजे ज्याला कळत नाही त्याला वळत नाही अशी गोष्ट इथं नाहीये. म्हणजे जो असं म्हणतो की मला काहीच कळत नाही समजून घ्यायचं, त्याला सगळं काही कळलेलं आहे. आणि जो असं म्हणतो हो त्यातलं आपल्याला सगळं कळतं, त्याला काही घंटा कळलेलं नसतं. तेव्हा सगळी कळणारी मंडळी मजा आहे. आणि रस्त्यावर तुम्ही बघता सगळे बरीच मंडळी ही सिनियर मंडळी, फार वाईट वाटतं आपल्याला की काय काळ विचित्र आहे. म्हणजे मुलं मुली असं गाडीवरती डबल सीट वगैरे असं बाईकवरती फिरत असतात, आपल्याला कट मारत असतात, किती राग येतो की ही संस्कृती का आपली. कारण आपण तरुण असताना तर आपल्याला काही असं भेटलं नाही, यांच्या कसं काय अधिकाराचं आहे? त्या संदर्भातली आपली एक भावना आहे. रस्त्यावर प्रेमाचं प्रदर्शन हीच एक खंत आहे, बघणाऱ्या बिचाऱ्या जीवाचा तुमचा आमचा अंत आहे. शहाणे सुरते मूर्खात काढतात कारण त्यांनाच मिळत नाही, कसं सांगावं माणसाला काहीच कसं कळत नाही. राब राब राबूनही माणसं मात्र सुखी नसतात. प्रचंड कष्ट, प्रचंड कष्ट, दिवस रात्र प्रचंड कष्ट. पण इथे बच्चे कंपनी पण ऐकायला लागले तुम्ही सांगितल्यापासून. हे रोजच जागतात का एवढ्या वेळपर्यंत? जे तुम्ही जोपर्यंत जागता तोपर्यंत लेकरं पण जागतात का तुमचे? कारण किती लेकरं आलेले आहेत तिथं. चांगली गोष्ट आहे. त्यामुळं अशा स्वरूपाच्या सांस्कृतिक कार्यक्रमाची आवश्यकता आहे. लेकरही जागावेत आणि पालकही जागावेत. आणि दादांनी सांगितलं की म्हणे आमच्या छावणीतला कार्यक्रम जरा उशिरा सुरू होतो कारण मंडळी सगळं आवरूनच येतात. म्हणजे गेलं की फक्त झोपायचंच काम आहे, जेवणं खावणं सगळे संपून तिथं आलेले आहेत. किती चांगली गोष्ट आहे, किती आनंदाची गोष्ट आहे. बघा किती कष्ट आहे. राब राब राबूनही माणसं मात्र सुखी नसतात, झोपही धड लागत नाही कारण रात्रीचे डास डसतात. राब राब राबूनही माणसं मात्र सुखी नसतात, झोपही धड लागत नाही कारण रात्रीचे डास डसतात. धरलं तरी चावत नाही अन सोडलं तरी पळत नाही, कसं सांगावं माणसाला. मच्छर ने आपको काटा वो एक जुनून था, आपने खुजा लिया वो एक सुकून था. चाह कर भी हम मच्छर को मार नहीं सके क्योंकि मच्छर के रगों में आपका ही तो खून था. ये भी तो खून का रिश्ता होता है. तेव्हा कविता फार वेगळ्या वेगळ्या आहेत. कविता उद्बोधन प्रबोधन करणाऱ्या आहेत. कविता कबीराची आहे. साई इतना दीजिए जिसमें कुटुंब समाये, मैं भी भूखा ना रहूं और साधू भी भूखा न जाए. साधू उपाशी जाऊ नये ही संस्कृती आहे, परंतु राम रहीम बाबा कसे साधू अलीकडे काही सांगता येत नाही बाबा. त्यामुळे बाबो बाबांचं काही खरं नाहीये सध्या. संतांनी कविता केली, समाजाचं उद्बोधन प्रबोधन केलं. बुडती हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येतो आहे. जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जन. यासाठी लोकांनी कविता लिहिली. आजची कविता त्याही मोडवरती येणार आहे, त्याही ढंगावर, त्याही रंगावर येणार आहे. परंतु हा महोत्सव आहे. शब्दांनी माणसांना खऱ्या अर्थानं शब्दांनी घरदारं पेटतात, माणसांची अंतःकरणं पेटतात असं म्हणतात. शब्दांकडे फार शक्ती आहे. शब्दची आमुच्या जीवीचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. आणि या ठिकाणी ते शब्दांचं धन घेऊन हे कवी उपस्थित आहेत. आता आदरणीय बेग सरांनी सांगितलेलं आहे की कवींचं आणि शेतकऱ्यांचं काही लग्न होत नाही. माझं लग्न व्हावं त्यामुळं मी लग्न होईपर्यंत शेतकरी आहो हे कळूच दिलं नाही, आणि कवी आहो हे तर आत्ता आत्ता कळलं लग्न झाल्यानंतर. हे जे तीन कवी आहेत, लग्न बाकी आहेत.
त्यांचं मंगल म्हणजे गणपती बाप्पा कल्याण करू अशी आपण सदिच्छा देऊ. आणि मी सर्वप्रथम इथे निमंत्रित करतो, आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया एक जानदार, शानदार आणि इमानदार कवी दसु जाधव हिंगोलीहून या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण कवींचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय. आकाशवाणी औरंगाबादवरती सर निवेदक आहेत. मराठवाड्याच्या युवा वक्ता या फार मोठ्या स्पर्धेचे ते विजेता आहेत आणि एक अवलिया कवी, कलंदर कवी म्हणून त्यांचा परिचय आहे. मी त्यांचं स्वागत करतो.
धन्यवाद सर. सरांनी जानदार इमानदार सांगितलं. सर जरा शानदार आणि वजनदार बद्दल बोलले नाही हे माझं नशीब आहे, कारण वजनाबद्दल मी कधीच कुणाला बोलत नसतो. तुम्ही वजनदार आहे आणि म्हणून की अतिशय चांगलं वातावरण आहे. आणि आदरणीय रखमाजी जाधव सरांनी जो उपक्रम राबवलेला आहे, मगाशी त्यांच्यावरती अतिशय चांगली कवितासुद्धा बनवल्या गेलेली आहे. शेवटच्या जाधव नावावरती जेव्हा कविता बोलायला लागले सर, तेव्हा मला फार बरं वाटलं, कारण माझे आडनाव जाधव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची ही एक गोष्ट सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी पुतळा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं जिजाऊंचं आडनावसुद्धा जाधव होतं, म्हणजे आम्ही मोठी माणसं आहोत हे आम्ही सांगतोय असो. आणि हा उपक्रम जो घेतलेला आहे याबद्दल सरांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. सरांनी फार सुंदर सांगितलं, म्हणजे बाबा लोकांचं जे वातावरण चालू आहे सर, मगाचपासनं या दोघांनी बायकांवरती अनेक विनोद केले, आता आम्हाला नाही आहे, आम्ही कोणावरती करायचे हा प्रश्न आहे. आणि आमच्याबद्दल आशावादी आहेत सर, आम्हीच तुमच्या अगोदर आशावादी आहोत, कारण तुमच्याबद्दल काय बोलावं की जिंदगी एक जंग है जब तक बीवी संग है, म्हणजे जर बीवी नसेल तर काय, जिंदगी एक जंग है जब तक बीवी संग है. सीता से प्यार किया राम बन गए, राधा से प्यार किया घनश्याम बन गए, और जिसने छुप छुप के प्यार किया वो बाबा राम रहीम बन गए. म्हणजे आपल्याला बाबा राम रहीम काय व्हायचं नाही, जर बाबा राम रहीम व्हायचं असेल. आणि हा, ज्यांनी अधूनमधून कुणाकडे तरी पाहून पाहून प्रेम केले ना, ते आमच्यासारखे कवी होतात. म्हणजे कवी व्हायचं असेल तर फमू शिंदे फार सुंदर म्हणतात, म्हणजे कवी लोकांचं सध्या बेकार वातावरण चालू आहे. म्हणतात की लोकांना मासे हवे असतात पण माशांचा वास नको, लोकांना कविता आवडतात पण कवींचा सहवास नको. म्हणून काही काही लोक एकटे फिरत असतील तर सांगता येत नाही, आम्ही सगळेजण सोबत फिरतो, हे आमची एक या ठिकाणी आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून अनेक चांगले बायकांवरती विनोद झाले सर. लग्न होण्याच्या अगोदर असंच होतं. हा म्हणतो की तू माझ्यासोबत लग्न कर, मी चंद्र वगैरे तुझ्यासाठी घेऊन येईन. आता चंद्राभोवती कुणी फिरायचा हा प्रश्न आहे, म्हणजे चंद्राभोवती आपण स्वतः फिरायचं का? पण ती काही कमी नाही आहे. ती पण म्हणते की तू माझ्यासोबत लग्न कर, मी तुझ्या घराला डायरेक्ट स्वर्ग बनवेन. ती म्हणते की तू माझ्यासोबत लग्न कर, मी तुझ्या घराला डायरेक्ट स्वर्ग बनवेन. बनवता वरण भात पण येत नाही, पण कॉन्फिडन्स पहा. म्हणून याच कॉन्फिडन्सनं आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत. कॉन्फिडन्स सगळ्यांमध्ये असतो. सर म्हणाले की नवोदित कवी आहेत, नवोदित सर आम्ही नवोदित कवी आहोत आणि इथं ह्यासाठी आहोत कारण 90 इथल्यांनी काहीच केलं नाही. म्हणून इथं 60, 25 इथले, 27 इथले, 60इतले आणि 50तले बसलेले आहेत, 90 इथले नाही आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मी वयाबद्दल कधीच बोलत नाही, कारण कुणाच्या वयावरती मुळात खरं पाहिलं तर जाऊच नाही. कारण काय असतं ना की आपण ज्या म्हाताऱ्या बाबांकडे पाहतो ना, निलेश तुला सांगतो की त्यांचं पण प्रेम कुठेतरी जुळलेलं असतं. एक शेर फार सुंदर आहे की कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते, कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते, करते हैं मेरे दोस्त लेकिन हम उन पे शक नहीं करते. त्यांचा पण कुठंतरी झांगडगुत्ता असतोच आणि हा झांगडगुत्ता सगळ्यांचा असतो. घरामध्ये काय होतं, एकदा एक मुलगा आजोबांना विचारतो, आजोबा हे तुम्ही काय करताय? आजोबा म्हणतात की काय नाही, डोक्याचे केस काळे करतोय. आता ते आजोबा डोक्याचे केस काळे करत असतात आणि तो म्हणतो की आजोबा तुम्ही काय करताय? तो म्हणतो काय नाही, डोक्याचे केस काळे करतोय. तो घरामध्ये जातो, कुठं त्याला कोणता पांढरा कलर मिळतो, तो डोक्याला पांढरा कलर लावून येतो आणि म्हणतो, आजोबांच्या समोर येतो. आजोबा म्हणतो, अरे हे तू काय केलंय, पांढरा कलर डोक्याला कशाला लावलाय? म्हणे घरातले सगळेच जर तरुण झाले तर एखादं म्हातारपण कुणी नकोय का? म्हणून म्हाताऱ्या लोकांची सुद्धा आम्हाला गरज आहे, ताईंची, आईंची, बाईंची, सगळ्यांचीच गरज आहे. कारण मुनव्वर राणा फार सुंदर म्हणतात की किसी के जख्म पर चाहत से पट्टी कौन बांधेगा, किसी के जख्म पर चाहत से पट्टी कौन बांधेगा, ये बहनें नहीं होंगी तो राखी कौन बांधेगा. और हम जैसों की महफिल में इन बूढ़ों बुजुर्गों का काम है दोस्तों, अगर यही नहीं होंगे तो सर पर पगडी कौन बांधेगा. म्हणून पगडी बांधण्यासाठी सुद्धा ही महफिल अत्यंत आवश्यक असते. मी तुमच्यासमोर कविता ठेवतो. कविता हिंदी आहे, मुद्दामून मी हिंदी कविता करतोय कारण मराठी भाषेबद्दल बरंच काही बोलल्याही जातंय, ऐकल्या जातंय आणि हिंदीबद्दलही बरंच काही ऐकल्या जातंय, पण राष्ट्रीय भाषा हिंदी आहे म्हणून राष्ट्रीय भाषेमध्ये एक कविता तुमच्यासमोर ठेवतो.
मला सगळ्यांवरती आत्तापर्यंत प्रेम झालेलं आहे, पण एका गोष्टीवरती प्रेम नाही झालं, ते म्हणजे 2000च्या गुलाबी नोटवर. कारण आमच्या पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे की जिचा कलर जातो, म्हणजे कलर गेल्याच्या नंतर ज्या नोटेचा कलर गेला तीच नोट खरी. मला हेच गणित समजलेलं नाही की माणसं म्हणजे कलर गेल्याच्या नंतर जर एखादी वस्तू जर असली असत असेल तर मला या कुणावरच म्हणून ह्या नोटेवरती सुद्धा आज भरोसा राहिलेला नाही आहे. कविता ठेवतोय की बात वतन की करते हो तुम, बात अमन की करते हो. सर, बात वतन की करते हो तुम, बात अमन की करते हो, दर दर भटकता है इंसान तुम बात कफन की करते हो.
वा वा वा.
बात वतन की करते हो तुम, बात अमन की करते हो, दर दर भटकता है इंसान तुम बात कफन की करते हो. खुशहाली तुम लाओगे अपनी स्मार्ट सिटी में, औरंगाबादचं नाव नव्हतं. खुशहाली तुम लाओगे अपनी स्मार्ट सिटी में, हम डर डर के जीते रहे चंबल की इस घाटी में.
वाह वाह.
हर तरफ बदले हालात तुम बात चमन की करते हो, बात वतन की करते हो तुम, बात अमन की करते हो, दर दर भटकता है इंसान तुम बात कफन की करते हो. राजकीय नेत्यांचं काय बोलतील काही खरं नसतं, कारण शैलेंद्रसारखा कवी म्हणतो की एक नेता को साप डसा, एक नेता को साप डसा, नेता मजो में साप चल बसा, ही अवस्था आहे.
क्या बात है.
हसले नाही, नाही समजलं उद्या हसा किंवा घरी जाऊन हसा, काही हरकत नाही.
बहुत सही, बहुत सही.
धर्मपंथ संस्कृति को बांट दिया इंसानों में, धर्मपंथ संस्कृति को बांट दिया इंसानों में, आसानी से जी रहे हो दिल्ली राजधानी में, कहाँ गए वो अच्छे दिन तुम बात दफन की करते हो, बात वतन की करते हो तुम, बात अमन की करते हो, दर दर भटकता है इंसान तुम बात कफन की करते हो. हिटलर को गले लगाया, गांधी को चरखे से हटाया. सर मध्यंतरी चरख्यावर दुसरंच आम्हाला बसलेली माणसं पाहायला मिळाली. हिटलर को गले लगाया, गांधी को चरखे से हटाया, बाबरी मुजफ्फर ऊना, राजनीति का धर्म अपनाया, देशद्रोही ठहरा के तुम बात सुखन की करते हो, बात वतन की करते हो तुम, बात अमन की करते हो, दर दर भटकता है इंसान तुम बात कफन की करते हो. और आखिर में मैं कहना चाहूँगा, सबसे सस्ता इंसान हुआ, सबसे सस्ता इंसान हुआ, महंगाई के सच्चे दिन, मिलजुल कर तुम लूट रहे हो, कहाँ गए वो अच्छे दिन.
क्या बात है.
सबसे सस्ता इंसान हुआ, महंगाई के सच्चे दिन, मिलजुल कर तुम लूट रहे हो, कहाँ गए वो अच्छे दिन. बातों बातों में ही तुम मन की बात करते हो, बात वतन की करते हो तुम, बात अमन की करते हो, दर दर भटकता है इंसान तुम बात कफन की करते हो. धन्यवाद.
क्या बात है.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.